नमस्कार. घटना आहे एका छोट्याशा कुटुंबाची, ज्यात आई-वडील आणि त्यांची गोंडस 5 वर्षाची मुलगी. वळदगाव एक लहानसं गाव, जिथे प्रत्येकजण एकमेकांना ओळखत होता. गावात कोणताही गाजावाजा नसला तरी लोकांचा दैनंदिन जीवन तिथे शांततेत चालायचं. गावातील रस्ते साधेच, पण माणसांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी ते उजळलेले असायचे. मोहन प्रतापसिंग डांगर एक मेहनती शेतकरी. वडिलोपार्जित शेती कमी होती, पण त्यांनी मेहनतीच्या जोरावर काही जमीन खरेदी केली होती. त्यांची पत्नी सीमा दिसायला सुंदर, हसतमुख आणि आपल्या मुलीवर अतिशय प्रेम करणारी स्त्री. दोघांचंही लग्न झालं तेव्हापासून त्यांचं एकच स्वप्न होतं, एक आनंदी सुंदर संसार. त्यांची 5 वर्षाची गोंडस मुलगी श्रेया गावात सगळ्यांची लाडकी. रोज सकाळी आपल्या आजीकडे धाव घेत ती तिच्याशी गप्पा मारायची. तिचं कवळं हसू पाहून गावकऱ्यांचंही मन प्रसन्न व्हायचं. मोहन आणि सीमा यांचा संसार प्रेमाने भरलेला होता. दोघांनी एकमेकांना समजून घेत संसाराचा गोडवा टिकवण्याचा प्रयत्न केला होता. लग्नाच्या पहिल्या काही वर्षात त्यांनी खूपच सुंदर क्षण अनुभवले होते. पहिल्या वाढदिवसाला एकमेकांना दिलेल्या सरप्राईज गिफ्ट्स, श्रेया जन्मल्यावर पहिल्यांदाच तिला दोघांनी हातात घेतल्याचा आनंद, संध्याकाळी तिघांनी मिळून अंगणात केलेल्या गप्पा, श्रेयाच्या पहिल्या पावलांचा तो क्षण. तेव्हा सीमा आनंदाने ओरडली होती, "बघा ना मोहन, आपली श्रेया चालती." असे असंख्य क्षण त्यांच्या आठवणीत कोरले गेले होते. प्रत्येक सण, प्रत्येक दिवाळी त्यांच्या हसण्यानं उजळायची. कधी मोहन घरी उशिरा आला की सीमा रुसून बसायची आणि मग मोहन तिची समजूत काढायचा, वेगवेगळे प्रयत्न करायचा. श्रेया आणि तिच्या बाबांचं नातं तर अजूनच गोड होतं. तिला झोपताना तिला गोष्टी सांगायच्या. तिने हट्ट धरला की त्यानं तिला खांद्यावर उचलून खेळवायचं. हा छोटा संसार कितीही साधा असला तरी त्यांच्या प्रेमानं आणि श्रेयाच्या गोड हसण्यानं तो आनंदी होता. पण या नियतीला वेगळंच मान्य होतं. कोणाला माहीत होतं की हाच सुंदर संसार एका रात्रीत संपून जाईल. गुरुवार 13 तारीख संध्याकाळी मोहन शेतातून घरी आला. तोंडावर थोडं टेन्शन होतं. शेतीत नुकसानीचा काळ सुरू होता. सातत्याने होणाऱ्या पैशाच्या तंगीमुळे त्याचा तणाव वाढला होता. "सीमा, तुला माहीत आहे ना, शेतात काहीच फायदा होत नाही. आता मी नोकरी शोधावी असं मला वाटतंय," तो म्हणाला. सीमाने ओठ दाबले. तिचंही मन भरून आलं होतं. "हो, पण मोहन, एवढ्या काहीतरी मार्ग निघेल. मीही काहीतरी काम करेल," ती म्हणाली. पण मोहन अजूनही अस्वस्थ होता. गावकऱ्यांचे विविध तोंडचे अनुभव, शेतीसाठी घेतलेले कर्ज, समाजाच्या अपेक्षा या सगळ्या गोष्टी त्याच्या मनात खोलवर घर करून होत्या.
रात्री जेवण झालं. श्रेया आईच्या मांडीवर झोपली होती, तेव्हा अचानक कोणत्या तरी छोट्याशा विषयावरून दोघांमध्ये वाद झाला. तुला सगळं तुझ्या माहेरचं सोडून फक्त माझ्या घराकडे लक्ष द्यायला हवं, मोहन संतापानं ओरडला. मी हे घर माझं समजून जगते, पण तुझ्या सततच्या संशयामुळे मीही त्रासले आहे. सीमाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्या मनात अनेक भावना उफाळून आल्या. शेतातील नुकसान, कर्ज, संसारातील तणाव सगळं त्याला असह्य झालं होतं. शेतीतील नुकसान, कर्जाचा वाढता भार आणि संसारातील आर्थिक अडचणी यामुळे मोहनच्या मनात सतत चिंता होती. दिवसभर शेतात राबूनही हातात फारसं काही पडत नव्हतं आणि त्यावरून त्याला प्रत्येकजण टोमणं मारायचा. किती दिवस असंच चालणार, हे शब्द त्याच्या कानावर सतत घुमायचे. सीमा आतून तणावाखाली होती. पतीच्या वाढत्या चिडचिडीमुळे ती अधिकच अस्वस्थ झाली. कधीकधी मोहन तिच्यावर संशयही घेत असे. तिच्या माहेरच्या लोकांबरोबरच्या नात्यांवर उगाच शंका घेत भांडण उकरून काढायचा. रोजच्या या तणावामुळे घरातील हसू कमी होत गेलं. श्रेया खेळताना आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा ताण पाहायची आणि गप्प राहायची. रात्री उशिरा झोपताना सीमाच्या डोळ्यात न दिसणारे अश्रू यायचे आणि मोहन देखील विचारामध्ये गढून जायचा. दोघे एकमेकांशी बोलायचे, पण त्यांचे शब्द आता थंड पडले होते. एकमेकांना समजून घेत असूनही ही काळानं त्यांच्यामध्ये अविश्वास आणि निराशेची भिंत उभी केली होती. रात्री 2 वाजले असतील. घरात एक नीरव शांतता होती. अचानक मोहननं काहीतरी विचित्र विचार केला. त्याच्या मनात एक भयंकर कल्पना चमकून गेली. या त्रासदायक जीवनाचा शेवट करावा. तो उठला आणि सीमाला हळूच जागं केलं. हे बघ, आपण या जगातून निघून गेलं तर बरं होईल. आपली मुलगी ही आपल्याशिवाय एकटी राहू शकणार नाही. मोहन हे काय बोलतोय? सीमाच्या डोळ्यात भीती उमटली. मोहन काहीच बोलला नाही. एका क्षणात त्याने श्रेयाला उचललं आणि तिच्या गळ्याला दोरीचा फास आवळला. मोहन थांब, हे काय करतोस? सीमा किंचाळली, पण त्याने ऐकलं नाही. श्रेया जीवासाठी तडफडू लागली. तिच्या लहानशा हातांनी वडिलांचा चेहरा धरायचा प्रयत्न केला. तिच्या डोळ्यातली भीती बघून सीमा सुन्न झाली. काही क्षणातच तिच्या गोड हसण्याचा आवाज कायमचा बंद झाला. सीमाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने जोरात किंचाळण्याचा प्रयत्नही केला, पण शब्दच निघाले नाहीत. मोहन, तू हे काय केलंस? आपली बाळगी गेली. ती कोसळली. मोहनच्या चेहऱ्यावर शून्य भाव होते. आता त्याला वाटत होतं की हा शेवट आत्ताच व्हायला हवा. आपणही आता हे जग सोडून जाऊया. त्यानं म्हणताच सीमाने एक क्षणभर विचार केला. तिच्याकडे काहीच पर्याय उरला नव्हता आणि त्या दोघांनीही गळफास घेतला. शुक्रवार सकाळ झाली. श्रेया रोज आजीकडे धावत जात असे, पण आज तसं झालंच नाही. आजीने हाका मारल्या, पण घरात कोणाचाच आवाज नव्हता.
ती धावत घराकडे गेली. दरवाजा आतून बंद होता. सीमा, मोहन, दार उघडा. कोणीच प्रतिसाद दिला नाही. गावातील काही लोकांना बोलावण्यात आलं. जबरदस्तीने दरवाजा तोडण्यात आला आणि समोरचं दृश्य पाहून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. घरात तीन मृतदेह झुलत होते. लहानशी श्रेया तिचे हात तिच्या आईच्या ओढणीला घट्ट धरलेले होते. मोहन आणि सीमा दोघेही तिच्या दोन्ही बाजूला होते. गावभर एकच कल्लोळ माजला. लोकांनी धावत जाऊन पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंचनामा सुरू झाला. प्रत्यक्षदर्शनी आत्महत्येचं प्रकरण दिसत होतं. हे असं का झालं असेल? पोलीस निरीक्षकांनी विचारलं. गावकऱ्याकडून माहिती घेतली गेली. काहींनी सांगितलं की मोहनच्या डोक्यावर कर्ज होतं. काहींनी सांगितलं की सीमाच्या माहेरच्यासोबत त्यांचे काही वाद होते. हे प्रकरण इतकं सोपं नाही, पोलीस निरीक्षक म्हणाले. या आत्महत्येमागचं कारण खरं काय होतं? हा फक्त मानसिक तणाव होता का, की कोणीतरी त्यांना इतक्या टोकाच्या निर्णयाला भाग पाडलं होतं? या प्रश्नाची उत्तरं अद्याप कोणाकडेच नव्हती. गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. श्रेया एका गोड हसणाऱ्या चिमुरडीपासून ते एका रात्रीत आठवणीमध्ये बदललं होतं. आयुष्यात कितीही मोठ्या समस्या असल्या तरी आत्महत्या हा उपाय असू शकत नाही. संवाद आणि समजूतदारपणानं कोणत्याही संकटावर मार्ग निघू शकतो. वळदगाव आजही त्या भयान घटनेच्या सावटाखाली आहे आणि लोक आजही त्या घराकडे पाहून थरथर कापतात. या घटनेतून आपण काय शिकावं? आयुष्यात कोणत्याही समस्येवर आत्महत्या हा कधीच उपाय नाही. संकटे येतात, ताणतणाव येतो, पण संवाद आणि एकमेकांची साथ असेल तर कुठल्याही अडचणीवर मात करता येतो. मनातील दुःख आणि निराशा जवळच्या माणसाशी शेअर करणं गरजेचं असतं, कारण कधी कधी आपण एकटेच लढायचा प्रयत्न करत राहतो आणि त्याचा परिणाम भयानक होतो. कोणतीही परिस्थिती कायमची कधीच नसते. काळ बदलतो आणि अंधारानंतर प्रकाश देखील येतो. म्हणूनच कुठल्याही कठीण प्रसंगी धैर्य गमावू नये, मदत घ्यावी आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करावा. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.